या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पैलवान सिकंदर शेख यांना पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत.
महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याला अवैध शस्त्र तस्करीबद्दल पंजाब पोलिसांनी अटक केल्यानं महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. सिकंदर शेख यांच्या परिवारानं या संदर्भामध्ये प्रसार माध्यमांशी बोलण्यास नकार दिलाय. कोल्हापूर येथील गंगावेस तालमीचा पैलवान आणि सोलापूर येथील मोहोळ तालुक्यात ज्याचं लहानपण गेलं असा महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याला राजस्थान येथे पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी संदर्भामध्ये अटक केली. या बाबतीमध्ये प्रसार माध्यमांनी मोहोळ येथील सिकंदर शेख यांच्या घरी परिवारास भेट देण्यास गेले असता त्यांनी बोलण्यास नकार दिला आणि सर्वांच्या प्रश्नामुळे आमची तब्येत बिघडली आहे. आज 1 नोव्हेंबर रोजी सिकंदर शेख यांचा वाढदिवस आहे. याबद्दल आम्ही तयारी केली असता ही बातमी आल्यानं आमच्या घरावर शोककळा पसरली आहे, असं त्यांच्या वडिलांनी सांगितलं आणि आम्ही आता कोणालाही काही उत्तर देणार नाही, असंही ते म्हणाले. आमच्या मुलाला येणाऱ्या हिंदकेसरी स्पर्धेसाठी पात्र ठरू नये यासाठी त्याला खोट्या गुन्ह्यात गोवण्यात आल्याचंही त्यांनी बोलता बोलता सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.